वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटलांनी mumbai ला कूच करण्याचं जाहीर केलं. अंतराळीवरून ते निघतील आणि mumbai ला पोहोचतील असं जाहीर केलं असताना ओबीसी जनमोर्चाने सुद्धा वीस तारखेपासून महाराष्ट्रभर जनआंदोलन करणार आहोत अशी घोषणा केली आणि आझाद मैदानाच्या मध्ये आंदोलन करण्यासाठी परवानगी भेटावी असं ओबीसीच्या वतीनं तेथील पोलिसांना पत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामुळं आझाद मैदानावरती जरांगे पाटलांनी ही दावा केला असताना आता ओबीसीने दावा केला आहे आणि त्यामुळं ओबीसी आणि jarangepatil म्हणजेच मराठा समाज आमनेसामने येतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण दोन्हीही नेत्यांच्या प्रतिक्रिया ऐकू, ओबीसी आणि मराठा. परंतु आता हे मराठा समाजाला एक प्रकारे सरकारच्या बाजूनं ओबीसी समाज दबाव आणण्यासाठी सगळं करतोय का अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसते. कारण आंदोलन करण्याला अडचण नाही, परंतु आंदोलन ह्यांचं वीस तारीख जाहीर करायच्यानंतर ह्यांनी पण वीस तारखेलाच करायचं आहे. म्हणजे वीस तारखेला मनोज jarangepatil यांना त्या ठिकाणी परवानगी भेटू नये, एकाच मैदानावरती दोघांनी दावा टाकल्याच्यानंतर ते दोघालाही मिळणार नाही अशा पद्धतीची तिकडून काहीतरी कारवाई व्हावी असंच हे नियोजन आहे असं दिसतंय. दोन्ही नेते काय म्हणाले आपण ते पाहू आणि महाराष्ट्रातील जनतेनं सुद्धा यावरती आपले अभिप्राय कळवावेत की हा एक डाव आहे का की जरांगे पाटलांनी वीस तारखेला आझाद मैदानावरती क हे आम्ही उपोषण करणार हे जाहीर केल्याच्या नंतर त्याच तारखेला ओबीसीनं सुद्धा तिथं दावा करणं, त्याच मैदानावरती करणं म्हणजे हे सरकारला हाताशी धरून किंवा सरकारनं यांना हाताला धरून हे केलेलं नियोजन आहे का, या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं हे मत आपण कमेंटला निश्चितपणे कळवा. आपण जरांगे काय म्हणाले, ओबीसी नेते काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू.
वीस जानेवारीपासून आपण अंतरवालीतून mumbai कडं महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जातोय. आपण आज जो मार्ग आहे आपला पाय चालण्याचा, आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण mumbai कडे कूच करतोय सगळे.
आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या ओबीसीच्या समाज नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा आंदोलन जे आहे mumbai सह सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये वीस तारखेपासून आमचंही आंदोलन जे आहे ते या ठिकाणी, त्याचप्रमाणे mumbai मध्ये सुद्धा आझाद मैदानावरती आहे आमचं आंदोलन या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी होणार आहे. आणि कुठल्याही वेळेस सरकारनं अशा काही निर्णय घेऊन या, आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसी धक्का लागू देणार नाही.